नमस्कार, Swad Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लग्नामध्ये जे विविध प्रकारचे वळवट बनवले जाते ते आपण शिकणार आहोत. त्यासाठी मी सोजी जी आपण गिरणीवर काढून आणलेली ती घट्ट अशी मळून ठेवली होती. तुम्ही पाहू शकता ही अशी मळलेली सोजी आहे मऊसूद. त्याला 2 ते 3 तास ठेवायचं ते भिजत, म्हणजे जेणेकरून छान वळता येईल. याप्रमाणे अशी बारीक वळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे सुरुवातीला आपण वळवट बनवत आहे, त्यासाठी हा असा वापर करायचा. 2 बोटं हलवत राहायचे आणि या बोटांनी तोडायचं आहे आपल्याला. हे आहे आपलं सर्वात पहिला प्रकार म्हणजे वळवट. फक्त हलवायची आणि ह्या बोटांनी तोडायचं. असं हे वळवट तयार झालेला हा एक प्रकार झाला. आपला दुसरा प्रकार आहे आता ती म्हणजे मुदण्या. त्यासाठी पण आपल्याला जाड वळवट टाकायचं आहे थोडं, आणि हे वळवट जे आहे हे दोन्ही टोक आपल्याला त्याचे जोडून घ्यायचे आहेत. हे होईल आपली मुदनी वळवट. तुम्ही जाड वळवट तोडून घेतलेले, आता त्याचे हे दोन्ही टोक आपल्याला जोडायचे. ही होईल आपली मुदनी तयार. हा मुदण्या म्हणजे रव्याचा पण हा पदार्थ आहे जो की तळला जातो, पण हे वळवटामध्ये करतोय आपण, म्हणून ही जाड अशी तोडायची आणि दोन्ही टोक फक्त जोडायचे आहेत. याप्रमाणे अशा लहान लहान अशा आपल्या मुदण्या तयार झालेल्या आहेत. आता पुढचा प्रकार करूया आपण. प्रकारासाठी आपल्याला असं लहान लहान तुकडे तोडून घ्यायचे आहेत. हे सर्व प्रकार आपल्याला लग्नामध्ये खिरीसाठी वापरले जातात, जावयासाठी वापरले जातात. या 5 प्रकारांच्या वळवटाची खीर लग्नामध्ये बनवली जाते किंवा डोहाळ जेवणातसुद्धा कोणी कोणी आपल्या मुलीला किंवा जावयाला भरवण्यासाठी बनवतात. हे जे आपले तोडलेले तुकडे आहेत हे आपल्याला नवीन कंगव्यावर असं या प्रकारे दाबायचे आणि सोडून द्यायचे. ही होईल आपली तयार फणुल्या. इतकी सुंदर डिझाईन दिसते ह्याची, खूपच सुंदर. थोडंसं अल्लादी प्रेस करायचं आणि सोडून द्यायचे. शकता किती सुंदर नाजूक अशा आपल्या फनुल्या तयार झाल्या जे आपण कंगव्यावरती बनवल्या आहेत. तुम्ही फणीवरती सुद्धा बनवू शकता. आणि हा झाला आपला तिसरा प्रकार. खिरीमधला आपला चौथा प्रकार आहे मालत्या. त्यासाठी आपल्याला जाड जाड वळवट तोडून घ्यायचं आहे. आधी थोडे थोडे 4-5 4-5 तोडून घ्यायचे आणि मग त्याची मालती बनवायची, नाहीतर ते सुकून जातं, म्हणून जास्त नाही तोडायचे आहे. तुम्ही सानेवर करू शकता किंवा तुमच्याकडे साहन जर नसेल तर या प्रकारे असं तुम्ही त्याला वळवू शकता. हातावरती आपल्या थोडंसं आदलादी असं प्रेस करायचं जेणेकरून त्याला स्पायरल येईल आणि ती आपली मालती तयार होईल. पाहू शकता तुम्ही किती छान वळण येतं आहे त्याला.
जाडसर तोडायचे आणि अल्लादी दाबून मग त्याची मालती तयार करायची. याप्रमाणे हे मी जाड वळवट घेतले आणि ह्याला थोडंसं अल्लादी दाबत असं तुम्ही पाहू शकता कसं स्प्रायलर झालेलं आहे. एकदम अशी छान अशी आपली मालती तयार होईल. जर तुम्ही सहाण असेल तर त्या सहाणेवर सुद्धा करू शकता, नसेल तर तुमचं काही रुकणार नाही, तुमचं काम रुकणार नाही आणि तुम्ही आपल्या हातावर देखील वळू शकता. या प्रकारे आपला मालती हा चौथा प्रकार तयार झालेला आहे. आणि आपण आता पुढचा प्रकार पाहतोय, त्याला म्हणतात चिगोर. त्यासाठी पण आपल्याला वळवटच तोडायचं आहे, पण थोडं बारीक तोडायचे आणि तीन तीन जोडायचे आहेत आपल्याला. याप्रमाणे आपण हे वळवट तोडून घेणार. इथं मी आता हे वळवट तोडून घेतलेलं आहे. या प्रकारे आपल्याला हे 1, 2 आणि 3 असे 3 वळवटाचे टोकं जोडायची आणि त्याला खालून देठ बनवायचे. हे तयार होईल आपले चिगोर. यासाठी आपल्याला 3-3 घ्यायचे तरच ते बनेल तुमचं आणि फक्त जोडायचं आहे. याप्रमाणे हे 3 टोकं घेतलीत खालची आणि फक्त फिरवायचं एकच वेळेस, जेणेकरून ते तुमचं एकत्रित बाइंडिंग होऊन जाईल. या प्रकारे असा हा आपला चिगोर तयार झालेला आहे. मी ऑलरेडी थोडासा बनवून ठेवलेला आहे. हे बघा, हा आहे आपला पाचवा प्रकार. आपण पुढचा प्रकार बनवते रुचकीची फुलं. त्यासाठी अशी जाड अशी वळून घ्यायची वळी आपल्याला आणि ह्याप्रमाणे चपटी असं दाबून घ्यायचे, जेणेकरून छोटी आपली पुरी तयार झाली समजा. अशी दाबून घ्यायची सर्व बाजूनी आणि उलट्या बाजूने असे मध्यभागी त्याला थोडंसं धरायचे आणि फक्त फिरवायचे. हे झालं आपलं रुचकीचं फूल. चपटी पुरी आणि सेंटरमधून दाबणे आणि असं त्याला फिरवायचे, फुलाप्रमाणे दिसतं. याप्रमाणे हे आपले रुचकीची फुलं तयार झालेले आहेत. आणि आपला शेवटचा आणि सातवा प्रकार म्हणजे छोटे छोटे आपल्याला असे मणी बनवायचे आणि त्याला फक्त नखाने असं टोचायचं आणि सोडून द्यायचे. ते होतील आपल्या नखुल्या. आपण त्याला नखाने टोचतोय, गोल मणी बनवायचा आणि नख दाबायचे, म्हणून त्या नखुल्या. अशा आपल्या लग्नामध्ये वापरल्या जाणाऱ्या खिरीचे विविध प्रकार आणि वळवटाचे विविध प्रकार आपण पाहिलेत. अशा साध्या सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.